Aai's Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गवारची भाजी. गवारची भाजी आहे ना, इथे कट करून घेतलेली आहे. साईडचं कट करायचं आणि ह्या साईडचं करायचं आणि दोन पीसेस करायचं. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवलेली आहे. आणि आजची भाजी आहे ना, त्याला कांदा आणि टोमॅटो काही टाकायचं नाही, एकदम साध्या पद्धतीने बनवायची, जशी तुम्ही हॉटेलमध्ये खाता तशी. आणि तुम्ही बोलणार की गवारची भाजी तर आम्ही पण करतो, पण तसं नाही आहे. माझ्या पद्धतीने एकदा बघा तुम्ही, टेस्ट पण खूप असणार. आणि तुमच्या घरी पाहुणी वगैरे आली तर लवकरच लवकर दहा मिनिटातच होणार अशी मी तुम्हाला ही गवारची भाजीची रेसिपी दाखवते. त्याच्यासाठी बघा, इथं अर्धा किलो आहे गवार आहे, ती स्वच्छ धुतलेली आहे, कट करून पण घेतलेली आहे. तर इथं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी आहे ना आपण गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना एक दोन मिनटं वाफवून घ्यायची स्लो गॅसवर. इथे लसूण घेतलेली आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा, काश्मीरी लाल एक चमचा, मालवणी एक चमचा, तिखट लाल एक चमचा, अर्धी चमचा हल्दी पावडर. आणि हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे मिक्सरला बघा ही चटणी लावून घेतलेली आहे. आता आपण आहे ना या वाटीमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. इथे या मसाल्यामध्ये पाणी ओतायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्ट येतो गवारच्या भाजीला. आणि दहाच मिनिट लागतात. किती पण तुमची पाहुणी येऊ द्या घरामध्ये आणि टेन्शनच नाही येणार तुम्हाला. तर बघा असं गिरेवी टाईप मसाला करून घ्यायचा. इथे मी आता मिक्सरचा भांडा आहे त्याला पण धुवून घेते थोडं पाणी टाकून.
तर इथे आपला बघा मसाला झालेला आहे मिक्सरला पिसून. इथे बटाटे घेतलेले आहेत, बॉईल केलेली इथे आहेत दोन, त्याची सालं काढून घ्यायची. इथे दोन बटाटे बॉईल केलेली आहेत, त्यांची सालं काढून घ्यायची. इथे बघा परफेक्टली सालं निघालीत. आता दुसरा बटाटा आहे. इथे झाली बघा सिल्ट काढून बटाट्याची. आता आपण बटाट्याला कट करून घ्यायचे. इथे बटाट्याला कट करायची, मोठे मोठे पीसेस करायचं कारण बटाटा बॉईल केलेला आहे. इथे बटाटे कट करून झालेले आहेत. इथे जिरं टाकायचं, इथे मोहरी टाकायची, कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. छान अशी फोडणीचा खमंग वास आला पाहिजे. आणि इथे आपण मसाला पिसलेला मिक्सरला टाकायचा. इथे चवीनुसार मीठ टाकायचं.
इथे गवर बॉईल केलेली आहे ती टाकून घ्यायची. इथे बॉईल केलेली बटाटे टाकून घ्यायचे. मिक्स करून घ्यायची भाजी. खूप छान असा टेस्ट येतोय आणि खुशबू पण छान सुटलेला आहे बघा. तुम्ही पण बनवा. जेव्हा पण पाहुणे येतील तेव्हा दोन मिनिटात भाजी होणार आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त मेहनत नाही, कटिंग करायला होत नाही. तर काय करायचं, आपण एक स्लो गॅसवर एक दोन सेकंड आहे ना वाफवून घ्यायची. म्हणजे ऑलरेडी भाजी शिजलेली आहे आणि मसाला पण त्यात आपण पाण्यात शिजवून घेतलेला आहे, म्हणजे त्याचा टेस्ट आहे ना छान उतरतो. आणि जेव्हा पण आपण मसाला सुक्कं टाकतो गवरच्या भाजीत बोला किंवा बटाट्यात बोला, तेव्हा ते मसाला आहेत ना भाजीला चिटकून बसतात आणि व्यवस्थित शिजत नाही. आता हे छान शिजलेलं पण आहेत, तरी दोन सेकंदला आपण स्लो गॅसवर असे बंद, इथे कढईवर ढाकण ठेवून बंद करायचं स्लो गॅसवर. इथे दोन सेकंड झालेले आहेत. वाव, बघा अशी छान अशी तरी आलेली आहे आणि छान असा खुशबू पण येतोय. पूर्णपणे शिजलेली आहे तर आपण काढून घ्यायचं प्लेटमध्ये. इथे आपण कोथिंबीर टाकायची. इथे कोथिंबीर टाकायची. भाकरी बरोबर खा, भाताबरोबर खा, एक नंबर टेस्ट. आणि तुम्हाला मी दाखवते बघा, एकदम ग्रेव्ही टाईप झाला आहे, याच्यात पाणी पण नाही टाकलेलं आहे आणि खूप छान अशी शिजलेली आहे. तर पाहुणे ना खूप छान ही भाजी आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला ना तरच लाईक करा आणि जास्त शेअर करा, कमेंट पण करा. बघा भाजी कशी झाली आहे ती सांगा तुम्ही. तर इथे पूर्णपणे झालेली आहे. आपण आहे ना आता इथे प्लेटमध्ये काढायची. गरम गरम भात याच्याबरोबर किंवा भाकरी एक नंबर लागते. तर चला लवकर आ करा बरं तुम्ही पण, आणि कशी झाले ते टेस्ट सांगा, कमेंट करा. गवारची भाजी झालेली आहे आणि बटाट्याची. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.